नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Nikita Videoमध्ये. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल खास मराठी उखाणे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज आपण बघणार आहोत उखाणे. उखाणा नंबर एक, गोकुळसारखं सासर सारे कसे हौशी. गोकुळसारखं सासर सारे कसे हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर दोन, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. उखाणा नंबर तीन, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते संक्रांतीला खास. उखाणा नंबर चार, माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर पाच, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. उखाणा नंबर सहा, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. उखाणा नंबर सात, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचं वाण. उखाणा नंबर आठ, गणपतीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. गणपतीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. उखाणा नंबर नऊ, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. उखाणा नंबर दहा, आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी. आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर अकरा, एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. उखाणा नंबर बारा, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. उखाणा नंबर तेरा, आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. उखाणा नंबर चौदा, आई वडिलांसारखी माया नसते कुणाला. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.
उखाणा नंबर पंधरा. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे महत्त्व. उखाणा नंबर सोळा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. उखाणा नंबर सतरा. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. उखाणा नंबर अठरा. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. उखाणा नंबर एकोणावीस. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर वीस. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अशीच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.